नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे जमिनी हकीकत चॅनलमध्ये. दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भूमिहीन गायरान हक संघर्ष समिती यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोर्चा फुलंब्री तहसील समोर काढण्यात आला. खुलताबाद टी पॉइंट पासून मोर्चा तहसीलपर्यंत पायी चालत आला. फुलंब्री तालुक्यातील सर्व ग्रामीण भागाचे लोक तिथे उपस्थित होते व सर्व अतिक्रमणधारकांची मांग ही होती की फुलंब्री तालुक्यातील सर्व अतिक्रमण जमिनीचे पंचनामे व्हावे व सर्वांना सातबारा भेटावे व सौर ऊर्जा प्रकल्प अतिक्रमण जमिनीमध्ये घेऊ नाही, असे समितीने नायब तहसीलदार यांना निवेदन दिले व साहेबांनी नियमानुसार निवेदन स्वीकारले व हा सर्व प्रचंड मोर्चा भूमिहीन गायरान हक संघर्ष समितीचे संचालक व अध्यक्ष प्रशांत मुनवर व महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते पंडित भाई नवगिरे व समितीचे तालुका अध्यक्ष शेख पाशाभाई यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा संपन्न झाला.
कोण म्हणतं देत नाही? मुनवरकर साहब, तुम आगे बढ़ो. मुनवरकर साहब, तुम आगे बढ़ो. अरे, हे सरकारचं करायचं काय? अरे, हे सरकारचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही? अरे, कोण म्हणतं देत नाही? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. मुनवरकर साहब, तुम आगे बढ़ो. मुनवरकर साहब, तुम आगे बढ़ो.
काय नाव?
मी प्रशांत रामचंद्र मुनवर, याचा संस्थापक अध्यक्ष.
मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आपण, पण हे काही व्हायरल झालेलं नाही का?
नाही, आम्ही पोलीस प्रशासनाला, तहसील कार्यालयाला आणि जे आमचे सोशल मीडियाचे कार्यालय व्हायरल केले.
तर आता आपण निवेदन कुठं देणार?
आम्ही अ, तहसीलदार जे आहेत मॅडम, तहसीलदार मॅडमला आणि आमच्या गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीने त्यांच्या माध्यमातून निवेदन देणार आहोत.
तुम्ही काय तारीख दिलेली आहे, ही तारीख संपलेली आहे. आता कधी निघणार आहे मोर्चा आपला पाहिजे तहसील कार्यालयामध्ये? इकडून काढतो आपण मोर्चा, महात्मा ज्योतिबा फुले चौक इथून आपण मोर्चा काढत आहे. तर आपला मोर्चा कधी पोहोचणार तिथं? आता साहेब काय
आमचे आदरणीय प्रकाश दादा नऊ झिरो साहेब येत आहे.
आम्ही अजून कोणी कार्यकर्ते येत आहे का?
हा हा शेख पाचू गुलाम सत्तार, राहणार बाबरा.
हा, तुमचा परिचय. बाबऱ्याचे शेख पाचू गुलाम सत्तार.
हा,
तुम्ही तुमचं काही पद आहे का या अतिक्रमण?
हे तालुका फुलंब्रीचा पद मिळालेलं आहे मला.
हॅलो,
आज माझे लेटर भेटणार मला साहेबाच्या, आदरणीय प्रकाश दादाच्या हातेनं.
व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप
ते तुम्हाला असं वाटत नाही का आपण इथं थोडस रहदारी करणाऱ्याला, वाहन धारकाला अडचण निर्माण करतोय, थोडं आपण लवकर निघायचं आणि तिथं कुठंतरी आंदोलन करायचं तहसील कार्यालयासमोर?
आम्ही पोलीस प्रशासनाला या संदर्भात निवेदन दिलेलं आहे गायरान हक्क संघर्ष समितीच्या वतीने आणि निवेदन दिल्याप्रमाणे आम्ही या या ठिकाणी जमलेलो आहोत. आता ही पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे की पुढं या ठिकाणी येऊन ट्रॅफिक कशी काढायची, जाम होत होत असेल तर लक्ष देऊन कुठेतरी त्यांनी त्यांचं कर्तव्य बजावावे.
काय नाव काय सांगितलं साहेब तुमचं? प्रशांत दादा हे गरिबांचे, अतिक्रमण धारकांचे, भूमी लोकांचं नेतृत्व करत आहे. आणि याच्यापूर्वी आमचे अरुण जाधव साहेब होते, ते काम करत होते अतिक्रमण धारकांसाठी, पण आज हे प्रशांत साहेब हे अतिक्रमण धारकांसाठी पुढाकार घेत आहे आणि यांना एक आधार म्हणून तुम्हाला कसं वाटतं? आतापर्यंत आपल्याला दोन डिपार्टमेंटचा नेतृत्व देत नव्हतं आणि हे आले, आपण लढा द्यायचा. किती वर्षापासून तुमचं अतिक्रमण आहे? नाव काय तुमचं? अलीकडे पुढे नाव सांगा.
अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासून आमचं अतिक्रमण केले आहे.
कुठले आहात तुम्ही?
आम्ही खामगाव,
नाव काय तुमचं?
सुरेश कडुबा खरात, राहणार खामगाव, तालुका फुलंब्री.
गट नंबर सांगा तुमचा.
दोनशे बारा.
दोनशे बारा गट नंबर आहे. यांना गट नंबर माहिती आहे. हे किती एक्क्याण्णव ब्याण्णव पासून? हा, मला वाटतं काही लोकांनी अठ्ठ्याऐंशी पासून अतिक्रमण केलेलं आहे. हा साहेब, नाव काय तुमचं? अलीकडे या ना थोडं साहेब, पठाण साहेब या, आमचे पत्रकार आहे उस्मान पठाण. हा बोला ना साहेब, बोला. गट नंबर तुमचं अतिक्रमण केलं? हा,
आळंद पासष्ट,
आळंद गट नंबर पासष्ट आहे तुमचं. किती कधीपासून अतिक्रमण केलेलं आहे?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्ष.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासून हे उस्मान पठाण हे म्हणता आम्ही अतिक्रमण केलेले आहे. अलीकडे या महाराज, महाराज अलीकडे या. काय नाव तुमचं महाराज?
रामभाऊ देवराव महापुरे.
कुठले आहे आता पण?
आम्ही नायगाव आणि आळंद गट नंबर म्हणले.
गट नंबर काय आहे? आळंद नायगाव.
आमचा आमचा गट नंबर सदुसष्ट आहे.
हा, कधीपासून अतिक्रमण केलेलं आहे?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद.
हा, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पासून यांनी अतिक्रमण केलेले आहे. वडोद बाजारची हे आमचे आपले कार्यकर्ते येतात. नाव काय साहेब तुमचं? असं जरा मला असं वाटतं हे आपलं जे बॅनर हे दिसायला पाहिजे, थोड्या महिला पण आपल्याला दिसायला पाहिजे व्हिडिओमध्ये, लोकांना हे समजायला पाहिजे का महिला बी मोठ्या संख्येमध्ये इथं उपस्थित आहे.
नाव सांगा साहेब तुमचं,
प्रभाकर बबनराव जाधव, राहणार वडोद बाजार.
पूर्ण नाव बरोबर सांगा.
प्रभाकर बबनराव जाधव, वडोद बाजार.
कुठले, काय काम आहे तुमच्या इथे या मोर्चामध्ये?
आमचं अतिक्रमण आमच्या नावावर झालं पाहिजे. आमच्या जमिनीवर सौर ऊर्जेच्या पाट्या लागलेल्या आहे बाहेर बाजारावर, त्या रद्द झाल्या पाहिजे. आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून जमीन
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून हे जाधव साहेब वडोद बाजारचे अतिक्रमण केलेले आहे. त्या जमिनीवर यांचं उदारनिवार आहे, यांच्या मुलाबाळाचं खर्च धरतोय. भूमी असल्यामुळे यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तुमचा गट नंबर दोनशे शहाण्णव दोनशे शहाण्णव गट नंबर आहे यांचा. अजून कोणी बोलू इच्छितोय का? महिलामध्ये एखादे बोलणार आहे का कोणी? गट नंबर आई या अलीकडे या, थोडा मागे रस्ता द्या. हा, काय नाव काय साहेब तुमचं?
रामभाऊ पिराजी हटकर, राहणार नायगव्हाण.
कुठले आपण? हे नायगावचे पिराजी हटकर, राम भाऊ पिराजी हटकर. कधीपासून अति अतिक्रमण आहे?
त्या एकोणीसशे ऐंशी न एकोणनव्वद त्यापासून अतिक्रम केलेले आहे.
अच्छा अच्छा, हा, काय म्हणणं आहे तुमचं मग?
आम्हाला ब- ब- साहेबांनी जमीन द्यावे, सात बारा द्यावे, आमची गरिबी हटवावे आणि अतिक्रमण सरकारला मान्यता द्यावे.
तुम्ही बोला साहेब, मौलाना साहेब, तुम्ही व्यवस्थित बोला. यांना काही लोकांना बोलता येतं, काही लोकांना बोलता येत नाही. हा बोला,
आम्ही आम्ही सरकार शिंदे साहेबाला, आदरणीय सरकारच्या जे मागणी आहे, सर- सरकारपासून जे मा- मागणार आहे आम्ही, ते फक्त हे भूमिहीन गारण हक्क संघर्ष समितीच्या वतीनं सर्व ज्यांचे जे वंचित राहिलेले सातबारा त्यांना सातबारा मिळाला पाहिजे.
सरकारकडे काय मागणी आहे तुमची, बोला.
एकीचे नाव एकाचे कोणाचे आलेले, कोणाचे नाही आलेले, त्यांचे एकीला नाव व्हायला पाहिजे. आणि जे गारण जमीन बसत आहे, हे गोरगरीब, हे पुरी जनता, हे याच्यामध्ये काही भिक्षा मागणारे आहे, कोणी आदिवासी आहे, कोणी मातंग समाजाचे आहे, सर्व बारा पगड जातीचे ना इथे गारण काढलेलं आहे.
जाधव अलीकडे
आम्ही काही चोरी केलेली नाही, मुलाबालासाठी आम्ही कष्ट करत आहोत आणि त्या कष्टामधून शिक्षण होतं, परत आणखी आमच्या लेकरा बाळाचं लग्न कार्य होतं. सरकारला एवढीच विनंती कराल का त्यांनी सात बारा देणं याची कृपा करावी. शिंदे साहेबांना आव्हान बी दिलेलं आहे त्या ज्यानं गारण काढलेलं आहे त्यांना वंचित राहू देणार नाही, त्यांचे सात बारा मिळवून देणार आहे असं आश्वासन पण दिलेलं आहे.
चला इकडे बघ,
पण एकीकडे सरकार बोलते काय, एकाकडे दुसरं खोटं नाटक बोलून आम्हाला भूल थापा देऊन आम्हाला फसवतात, पण परत आणखी दुसऱ्याकडे गारण काढा म्हणतात आणि आणखी दुसऱ्याकडे सरकार सौर ऊर्जा ते पाट्या शेतामध्ये लावण्याचं काम करत आहे.
बोलते तुम्ही बरोबर
तर तरी सरकारला आमची एवढीच विनंती आहे की ज्याचे सात बारा नावावर नाही त्याला सात बारा मिळायला पाहिजे, ज्याचे एकीला नाव नाही आहे त्याचे एकीला नाव व्हायला पाहिजे.
बोलायचं ना.
आणि जे गारण भूमी गारण हक्क आहे त्यांना त्यांचे जे पाट्या उभर उभारत आहे त्यांना ते पाट्या रद्द करावं. नसता आमची भूमिहीन गारण हक्क संघर्ष समिती आमच्यावर कधी अत्याचार करत असेल तर आम्ही रोडवर येऊ आणि सरकारला आमचा ताकद काय आहे ते दाखवून देऊ.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
काय बोलायचंय तुम्हाला? हे महिला बोलताय, काय नाव काय तुमचं आई?
माझं नाव रुक्मणबाई भास्कर श्रीखंडे, वायगावचे.
कुठले आपण? वायगाव.
हा हा, नव्वदच नव्वदच्या आत नव्वदच्या आत.
तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे, कधी केलेलं आहे? नव्वद नव्वदच्या अगोदरच अतिक्रमण केलेलं आहे.
हा, माझे केस काळे होते, पांढरे झाले.
हा, डवळे झाले. हा, पांढरे झाले.
हा, मग आम्हाला काय लागत, आमचे लेकर बाळा आम्ही काढलेले जमीन, आमचे लेकर बाळा आम्हाला आम्ही पोटाच्या खर्चीसाठी काढलेले.
हा,
आम्ही काही चोऱ्या करू आलो का? नाही करू आलो. हे आदिवासी लोक आहे, मग यायला बी यायला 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 जर म्हणलं यायला चोऱ्या करा तर आम्ही चोऱ्या करू यायच्या सोबत आज आदिवासी लोकांची. हा
गायरान जमिनी देत नसेल तर आम्हाला चोऱ्या करायची लायसन द्या.
हा
बोला, मोकळं बोला.
जर गायरान जमीन देत नसेल आमच्या गोरगरीब जनतेला तर आम्हाला पोट भरण्यासाठी एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून चोरी करायची लायसन द्या.
हा, मग ते बी करू शकतो.
आणि आणि नंतर
हे जे गरीब लोक आहे, अतिक्रमण धारक लोक आहे, जातीचं सोडून द्या, हे अनेक समाजाचे लोक आज एकत्रित आलेले आहे, भूमिहीन लोक आहे, यांच्या लेकरा बाळाचा, मुला बाळाचं उदरनिर्वाह, शिक्षण याच अतिक्रमण जमिनीवर होत आहे. यांचे असे म्हणणे आहे का सरकारने ही जमीन आमच्या नावावर करावे.
बोला ना, कोणी बोला ना, आपलं काम सांगा ना.
जसे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना जसे सुविधा भेटतात तशा यांना पण काही सुविधा द्यावे. सरकारने विचार करावे का बंजर जमीन, पडीत जमीन कष्ट करून, घाम काढून, रक्ताचा घाम करून यांनी त्या जमिनीला उपजाऊ बनवलेलं आहे. या आपल्या देशाच्या पातळीवर एक एका प्रकारे धान्याची उत्पन्न वाढलेलं आहे. यांच्यामुळं हजारो लाखो हेक्टर जमीन जी पोट खराब होती, पडीक होती, बेकार होती, त्या जमिनीला ह्या लोकांनी आपल्या रक्ताच्या घामाना शिस्त आणि त्याला उपजाऊ बनवले. आपल्या देशामध्ये त्याच्यामुळं धान्याचं उत्पन्न वाढलेलं आहे. सरकारने ती जमीन यांच्या नावावर करायला पाहिजे अशी यांची मागणी आहे का? अशी तुमची मागणी आहे? नाही दिलं सरकारनं, सरकारनं जर नाही दिली तर, सरकारनं सौर ऊर्जा बसवलं त्याच्यावर कंपन्याला विकली तर सरकार बुलडोजर घेऊन येणार तुमच्या घरी घरी मग तुम्ही हा
आम्ही रोडाच्या खाली झोपू.
तुम्ही बुलडोजर, हे लोकांचे म्हणणे आहे का आम्ही बुलडोजर जर कधी आमच्या शेतीमध्ये आले, आमच्या अतिक्रमण उद्ध्वस्त करायला आले तर आम्ही आत्महत्या करू, आत्मदहन करू, सरकारच्या बुलडोजर खाली आमचं जीव देऊ आम्ही, पण लेकरा बाळा सगळं आम्ही तिथंच राहू. पण सर नाही, असं न करता सरकारनी काय करावे, असं न करता सरकारनी या लोकांच्या नावावर, नवरा बायकोच्या नावावर आहे काय, ह्या आईची वय झालेली आहे साठ वर्ष, पासष्ट वर्ष, हे पंचेचाळीस वर्षापासून त्या जमिनीमध्ये कसताय, हे करताय. हे असे अनेक लोक आहे, वयस्कर लोक झालेले, यांचे मुलं बाळ त्या जमिनीवर शिक्षण घेत आहे.
वो बडी बोला आहे.
त्याच्यावर शिक्षण घेऊन आपल्या मुलाबाळांचा उदरनिर्वाह करत आहे. स्टॉप.
जमीन आमच्या हक्काची, घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
थोडं मागं पोलीसवाले आलेले संरक्षक होतील, आपण थोडं मागं वाहतो. क्या है आपका, आपको बोलते आएगा ना?
हाँ, बोलो तुम्हारा घबराने.